Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
महाराष्ट्राच्या राजकारणाला लागलेली काका-पुतण्या वादाची परंपरा आता परंडा तालुक्यातही उफाळून येताना दिसत आहे. राज्याचे माजी आरोग्यमंत्री तथा आमदार डॉक्टर तानाजी सावंत आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांच्यात बिनसल्याची चर्चा आता उघड झाली असून आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धनंजय सावंत यांनी सुरू केलेली स्वतंत्र मोर्चे बांधणी शिंदे गटासाठी चिंतेचा विषय ठरत आहे. काही दिवसांपूर्वी वाशी येथे शिवसेना शिंदे गट कार्यकर्त्यांचा मोठा मेळावा पार पडला. या मेळाव्याला धनंजय सावंत यांची अनुपस्थिती सर्वांच्याच नजरेत भरली. तेव्हापासूनच काका पुतण्यांमध्ये काहीतरी बिनसल्याची चर्चा तालुक्यात रंगली होती. आता धनंजय सावंत यांनी स्वतः जिल्हा परिषद गटात कार्यकर्त्यांच्या वैयक्तिक गाठीभेटी आणि बैठकांचा धडाका लावला असून निवडणुकीचे स्वतंत्र नियोजन सुरू केले आहे. यामुळे ते बंडाच्या तयारीत आहेत का, अशा चर्चांना उधाण आले आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या 2 दशकांपासून काका पुतण्यांमधील संघर्षाने अनेक मोठी स्थित्यंतरे घडवून आणली आहेत. राज ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, अजित पवार, शरद पवार आणि धनंजय मुंडे, गोपीनाथ मुंडे हे उदाहरणे ताजी असतानाच आता परंड्यात सावंत विरुद्ध सावंत असा सामना रंगण्याची चिन्हे आहेत. राजकीय विश्लेषकांच्या मते हा संघर्ष म्हणजे केवळ सत्तेची ओढ नसून वर्चस्वाची लढाई आहे. धनंजय सावंत यांनी राजकारणाचे पहिले धडे काका डॉक्टर तानाजी सावंत यांच्याकडूनच घेतले. भैरवनाथ शुगरचे संचालक पद असो वा जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष पद, डॉक्टर सावंतांनी पुतण्याला नेहमीच ताकद दिली. मात्र 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर समीकरणे बदलली आहेत. येत्या काही दिवसात जिल्हा परिषद निवडणुकीचे बिगुल वाजणार आहे. त्यापूर्वीच धनंजय सावंत यांनी सुरू केलेली ही फिल्डिंग शिंदे गटात फूट पाडणार की डॉक्टर तानाजी सावंत पुन्हा एकदा पुतण्याची मनधरणी करण्यात यशस्वी होणार, याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.